नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? तर चला, आज लय दिवसातून आमचे सर आलेले आहे व्हिडिओमध्ये.
का लय दिवसात सर आली मग?
मग काय, तुम्ही आहे का व्हिडिओमध्ये आमच्या?
मग सारखंच दिसतंय की.
कधी आहे? कशाचं सारखं दिसतंय व्हिडिओमध्ये, सोय येत नाही ती बघा हे.
कधी कधी तर सारखं दिसतंय यार.
कधी कधी तर सारखं दिसतंय, पण रोज रोज नाही.
हाय हाय.
हा, तर आम्ही चाललोय आता बड्डेला मस्त.
चला आता बंटीचा बड्डे करूया.
हा, बंटू दादाचा बड्डे, <laughs> मोठ्या बहिणीच्या पोराचा बड्डे ना. मग म्हटलं चला मळवलीला चाललोय, म्हणलं चला जाऊन यावं मस्त.
हा, अर्धा काय एवढं पाहिजे करता. हा
लय दिवस झाला आता गेलो नाही. बड्डे बिड्डे साजरा करूया. बड्डे कसा होतोय हे पण तुम्ही बघू शकता आणि माझा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा.
बघूया आता कसं होतंय.
चला जाऊया आपण आता. तर चला आलोय आता बघा घरी मस्तपैकी. बड्डे बड्डे बॉय तर बघा आमच्या इकडं. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा बंटू दादा.
धन्यवाद मावशी.
नाही नाही, तुमच्यासाठी डॉन, आमच्यासाठी दादा आहे दादा.
हा.
असाच खुश राहा, आनंदी राहा आणि अशीच प्रगती करत राहा, कळलं का? आणि हो का इकडं
प्रगती अजून आ- नाही आम्हाला आवड आणायची अजून
काय आणायचे?
प्रगती हुडकून आणायची आणखी.
प्रगती.
प्रगती घेऊन येऊ आपण परत येताना.
म्हणून म्हणलं प्रगती अजून यायची आहे.
प्रगती परत घेऊन ये.
प्रगतीला आपण घेऊन यावं लागतंय, ती येत नाही तशी.
हा, मग काय.
तिला नाचवत वाजवत लागते.
हा,
मग काय तर दोन चार लाख घालवलं तेव्हा येते प्रगती इकडं घरी. तशी कशी सासूच्या अंगावर राहील का?
दोन चार लाख. काय साडी
आ मास मास
ए, तस- काय करता?
नाही घालत, नाही घातलं पण त्यानं.
साडीचं जाऊ दे तिकडं, पण ती कशी होईल? ती बंट्यापेक्षा लुकडी सुकडी होईल की. हा, सुनाचा जाच आता सुनाला भिवून राहावं लागतंय, माहिती का?
काय नाही करत ती, आपण चांगलं राहिल्यावर.
काय होत नाही ती, काय करत नाही ती, काय हत्ती आहे.
आणि ही असली ननंद, अगं काय आहे नंदला आकार नावा.
ती
हाय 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 आयो, दुखते ते की पाय आधीच.
खाली खाली लय
आऊच.
तर चला चहा वगैरे आता पिऊन घेतो आम्ही मस्त.
पडते मध्ये बेकार लावलो त्याला.
आणि चला आता तायडी लागले भाकऱ्या करायला चुलीवर, तिनं करते मी भाजते मस्त.
ए, होय बा.
ही आमची जुनी आठवण आहे बघा, ही इकडचं घर आमचं बघा, आत्याचं. आमच्या आत्या मस्त बसले ते. आता भाऊजी आले ते बरं का कामावरनं, आता जरा फ्रेश वगैरे होत्याला आणि मग इकडं येत्याला इकडं मेहुणी बाय मेहुणी बाय करत आहे का नाही.
हा, मग येते इकडं. हा हा.
तर आमच्या पाच सहा भाकरी होते ते मस्त चुलीवर.
हम्म. आता आता लागलाय बघ जरा.
आहे का बघा इकडं. हम्म, आता लागलाय चांगला.
हम्म. होय, पोळलं की.
अय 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 चुलीवर मस्त आम्ही भाकरी करून घेतो बाजरीची आता.
बाजरी आणली ते दोन. मी पण म्हणलं नव्हती आणणार, पण जरा गारवा आहे म्हणलं.
हम्म, चांगलं लागते बाजरी. चला काय करायला लागली ग?
ती पटली तिला ठिकाण होती.
हिनं भाकर बघा आता, ही माझ्या भाकरीची पहिले तुटली, आता दुसरी.
ही दुसरी आहे, दुसरी हा.
मी लांब सरकते नाही तर मी उलतान बिलतान खायची परत.
आता मोडती मोडली चल.
आहे का?
भाकर दाखव, भाकर दाखव.
नाही जरा
नाही.
बारकी कर ग जरा, बारकी कर ग.
बाजरीला जरा वाळू घालाय पाहिजे होतं तो.
अगं अहो मगाची तर भाकरी तुम्हाला सांगते अशी दोनच तुकडं झालं त्याचं.
वाळू घातली की सत्य काल.
आणि वरण आणि
मला माहिती होतं ती पडणार आहे.
बाजरीचं झालं आता बहिणी झालं बाजरी बाजरी आहे की
वरण म्हणती नवऱ्याला की तुम्ही आल्यामुळे भाकर मोडली. आणि इकडं सगळे केले ते बरं का, बघा सगळे का एकदम भारी मस्त केले ते. आता फक्त तेल मीठ लावायचं आणि भाकर खायची असे गरम गरम गरम.
तसं नाही करायचं. एक भाकर चुरायची, त्यात मीठ टाकायचं, चटणी टाकायची, तेल टाकायचं आणि कुस्करून गोळा करायचा एक त्याचा.
हा हा त्यापेक्षा मग असेच हाय अशी टाकू शकते ना वरण रोल रोल करून खायचं.
तसं पण लय भारी लागतं मुलीला. हम्म.
हम्म हो का ही जी भाकर बघा आता.
हवा
आत
मला एकाच हाताने थापायची भाकर.
काय तुला भाकऱ्या शिकवल्या त्या का नाही त्या तुझ्या
शिकवल्या ते, पण दोन्ही हाताने मला थापायच्याच नाही त्या.
तुझ्या आई
आईनं? नाही हो सासून.
सासू सासूचं कशाला?
आईला येते का तुझी भाकरी तरी?
हा मग येते येत कसे नाही आम नाही कशाला कोण शिकवते तुला भाकऱ्या?
हा, काय सांगते भाकरी येते म्हणून.
वाय का तुला येत नाही त्या का भाकऱ्या करायला? हा
हे काय मग केली की बघ आता केवढी मोठी केली भाकरी.
आता बघा आता तव्यात तर बसते का बघा नुसत्यात. हा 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 बसले बसले ओके मध्येच कर करायची असली तर
अय्या. एक करू काय अजून एक?
तव्याच्या बाहेर जाते भाकरी.
बघा की आता भाकऱ्या कुणाला
पाणी लाव, पाणी लाव भाकरीला.
भाकरीला पाणी लावते मी मस्त अशी बघा एक नंबर केले भाकर, गावाकडची बाजरीची भाकरी खावा चुलीवरची.
हवा
हा चला झाल्या आता आमच्या भाकऱ्या करून.
भाकरी
इथं मावशीला लावून कामाला गेली मम्मी तिकडं खोबरा नाही.
बघ की, मला खोबरं आणायला नाही गेली ती, फिरायला गेली बाहेर पावसा पाण्याचं.
बघ की तुला काम लावलंय तिकडे गेली ती.
मला इथं भाजी करायला लावले, मासे आणले.
काय काय आणले? मासं आणले ते.
आले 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 बघ आले आले.
आली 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 आली.
आली की आली, तुम्हाला दम निघा ना बाई.
मग काय इथं आम्हाला कामाला लावलंय, तुम्ही जाऊन बसलाय तिकडं मस्त फिरायला लागलाय.
अगं अगं.
हा इथं बघा मासे आहेत बघा, मस्त फ्राय करायचे आपल्याला.
खोबरं आणाय गेली, अर्धा तास झालं.
ह्या मुंडक्याची मस्त असा रस्सा करायचा आहे गावरान पद्धतीनं चुलीवरचं जेवण.
ओके. ए
हम्म.
हा
एक नंबर, एक नंबर बेत.
एक नंबर. जा चाकून ती फळी आणजा.
चिरती माझी मी दे तिकडं.
या मग या रस्सा खायला माशाचा.
दिली करून घेते मी माशाचा.
इकडं वास घेत बसले ती बघा इकडं आहे का, वास घेत बसले ती.
अरे वास वासावरती माणसं आली.
<laughs> गोळा झाली ती, गोळा झाली ती म्हण.
कधी होतंय कधी होतंय.
एकदा तुम्ही पातीला कसं माझं सारखं आमच्या मी पातीला बघतो मग.
<laughs> करून बघलेलं, करून करून.
तुम्ही कशाला हे दावा?
<laughs>
हा?
बरं चला आता मी रस्सा करून घेते आता आणि मग फ्राय करून घेते.
ओके.
तवर हिनं मसाला बारीक करते आणखीन थोडा.
हा तर मगाचा कार्यक्रम आपल्याला उरकून झालेला आहे. आता इकडं फ्राय करायला टाकलेला आहे. नाही टाकला नाही.
नाही पण अं, तुम्हाला इथं दोन किलो मासा इथं मुंडक्याचा रस्सा बिसा केलाय पातीला भरून, आणि हे चार अंड्याची काय भानगड आहे?
हा
आई शपथ, लाईट गेली आता काय करणार?
ती ह्याच्यासाठी असते, माझ्यासाठी असते ती.
असं असतंय काय?
माशा संग अंडी चार फ्री येते.
ती चकण्याला आणले काय?
ही काय तोंडीला बांधली काय?
हा चकण्याला अंडी चकण्याला.
नाही चकण्याला आणले काय असं म्हणते काय?
बाई.
लाईट लाईटच गेली, लाईटच गेली.
अय थांबा दोन मिनिटं, बॅटरी घेऊन आली, बॅटरी घेऊन आली, थांबा. हा टाकलं तर वस्तू की ना मास यूज तर मी.
हा घेऊन ये, घेऊन. तुमचं बी चालू करा. बघ आता ह्यांचं लाईटच गेली तर काय करावं?
ए मीठ जपून टाक, परत काढा येत नाही बाहेरला.
हो माहित नाही नाही मला हे माझ्या माझ्या पद्धतीने टाकत
हे मीठ जपून टाक, संपल मीठ.
जपून टाक म्हणजे त्यातनं परत काढाय वापर.
तरी म्हणणं तेच होतं, जपून टाक संपल मीठ.
मम्मी बी भजाळी करायला लागली आणि पोरगी बी. बरं ऐका
हा
आहे का मंडळी?
आता एक नाही नाही आता काय करा, नाही नाही ऐका जरा, हे ताट धुवून आणा.
नाव घेते मी, सांगा मग. उद्या धुवून आणू का?
मग काय करायचं आता?
तू खरंच धुवायला लागली का?
मग
धु, ह्याच्यात रस्सा टाक, दोन भाकरी चुरती, भाजी खाती, तुम्ही खावा नाही तर बसा.
हो शपथ.
हो का काही कसली पंचायत आहे.
उई, पडलं, ऍक्सिडेंट झाला इकडं.
तरी म्हणलं मला मला काय वाटलं ताट ठेवून आलं पाहिजे तर झाकायचं काय
हा.
काय
असं सगळं.
हे खायला बसायला लागली लगी करायचं.
आता लय भारी माशाचं दिसायला लागलंय बघा फ्राय केलेलं.
हा
तुम्हाला सांगते, इथं बाजरीची भाकर आहे, इथं हाय आपला रस्सा.
झाकला आम्ही.
हा दाखव. <laughs> ही मांजर इथं आहे,
खाते हा मस्त खाते.
ती माझा फ्राय होईल इकडं चार वाजता त्याला.
वासावालं मांजर. <laughs>
ए मान्या,
तुम्ही तुम्ही खावा नाही तर नका खाऊ, मी आपलं खाते आणि जाऊन आपलं बसते निवांत. हा
कुठं
कोंबडी गुळ देऊ नको अगं.
नाही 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 विरघळत नाही.
कोंबडी गुळू देऊ नको.
ह्याला दोन मिनिटं झाकून ठेवते.
कोंबडी आहे काय ती?
हो हो, हिला काय झालं या?
फेफरा आले तिला, जाऊ दे.
हे बंद करतो तुझं.
तर चला आता बर्थडेची तयारी झाली, केक बिक आणलाय आणि नवरदेव खुर्चीवर बसलेला आहे.
आत्याचं नाव काय टाकलं? ऐंशी अकरा.
नवरदेव.
थोड्या दिवसात गोड्या बसल.
लाजला खुर्ची बसल्या ते गोड्या बसल.
गोड्या बसल थोड्या दिवसात.
म्हणूनच म्हणलं नवरदेव पहिल्यांदा खुर्चीवर बसलाय.
हा, शिव बसवलाय.
हा परत घोड्यावर बसवायचा का कुठं बसवायचा ते परच्या
हा, गोड्या
दमान
पुढं पुढं.
बसल्यावर पण दाखवायचंय.
दमान दमान आता लगेच नाही. दमान
तर चला केक वगैरे आणलाय, इकडं ताट पण तयार केलंय तायडीनं.
हा,
आता ती चालले बाहेर, अं, तर आपण बाकीचं आवरून घेऊ.
आवरून घ्या.
जा
लाईटीची काय गॅरंटी नाही.
घ्या, चला.
तर घ्या, चला आवरा घ्या.
चला.
कुठं? पलीकडे या, पलीकडे.
नवर नवरदेवाची मम्मा आलेली आहे. <laughs> योगी मांजर सांग बरं का तनू काय तर त्या मांजराला.
त्याला तो नवरदिवस केला, वाढदिवस आहे का बर्थडे आहे का नवरदिवस केला त्याला?
आताच्या खुर्चीवर बसलाय गोड्या, अजून दिवस लांब आहे तर बसायचं, लांब आहे तर गोड्या बसायचं दिवस.
हा लांब आहे तर.
यातला नाही का सर्व? आलं का लगेच जाते ना
अंगठी कशाची आहे ती?
चांदी.
कशाची बस ना.
नाही म्हणलं
हाय ना.
इकडं बघ.
फोटो काढा.
राजूभाई, तू फोटो मार. पप्पा, तुम्ही चालू करा.
नवरदेव मावशी दोन नंबर सापटण्याची ती माणसं ही, तुम्हाला तर माहितच
नवरदेवाची मावशी आली आहे. <laughs> दोन नंबरची मावशी.
आता ही गंध लावलाय ती ना.
आहे ती.
पावसात आला.
हा
आता आले त्या तर.
पाऊस आता वाढला पण.
एकदम भारी कुठं जरा आवाज येतो.
तांदूळ चारू का साखर?
तांदूळ चार, साखर चार, काय पण चार. आता अंधारात दिसतंय ना?
ती काय करायचं असते?
असं नुसतं असं व्हायचं तू लाव नुसतं. हा हा,
हा.
आगे आगे.
बरं नाही काय माहिती कुठं
<laughs>
नाकाला लावून सोडायचं नाकाला.
माहित नाही काय लावते ते.
ए मारा फोटो एक चांगला.
कुठं मारुती सांगा,
तुमका ना पडो काय करते हो?
हा, कोणातरी एक जण काढा.
हम्म
कोण कोण फोटो काढते ती सांगा.
समोर समोर फक्त दोन दिसते ते, पाठीमागं बघा इकडे सगळे खदाळ असे येते का?
इकडं माणसं लय आहे ती, लाईट घेऊन थांबले ती पण.
आता लाईटच गेली तर काय करायचं?
<laughs> ही नवरदेवाची आत्या.
जोरातच होणार आहे.
चुलते नाही का अजून?
बोलवलं की ना ते की.
लागला हो.
जवळ
लाडकी बहीण आलेली आहे आता दीड हजार रुपये वाली.
दीड हजार दीड हजार
नाही चालू नाही.
लांब घ्या, लांब घे.
दीड हजार आले,
मी जाऊ काय बोलू ना बरं.
आणला बोलू.
दीड हजार आले काय?
हा आता आमच्या आत्या.
आजी, नवरदेवाची आजी आहे ना?
गाडी दिसली बाबा.
हा नवरदेवाची आजी.
तुम्ही त्याचा बर्थडेचा नवरदिवस करून टाकला.
स्पेशल परत
चल चुलते ना काय घागर आणली काय?
नवरदेवाचं सगळं झालंय, तुम्ही राहिला चुलते.
घागर.
हा
काय एक अर्धी बॅटरी द्या रे इकडं.
अगं लग्नात आणायचं
हांडा हांडा छत्तीस लिटरची गागर.
हंडा
रुमाल आणलाय, बिस्किट आणलंय.
आई शपथ.
बिस्किट आणलेला आहे.
रुमाल आणला की एक मस्त मध्ये तोंड पुसायला.
एक रुमाल आणलाय गिफ्ट.
नाही लावलं तुम्हाला, बरोबर लावले मी.
ए वा वा वा, अशी चुलते असावी.
बरोबर लावले.
शेंबूड पुसायला रुमाल घेऊन आले.
महत्वाचं कामासाठी आणलाय रुमाल आधी.
हम्म बांधायला
इकडं चालू आहे यांचं हळदी कुंकू लावायचं आहे का नाही?
तिकडं पलीकडे उभं राहा.
तनु तू काय करते?
हा, अलीकडे सारखा.
बॅटरी धरते.
असं झालं काय?
दिसते का तू? दिसते.
हम्म. चला तर घ्या आता केक कापून.
चल तिला लांब आले माहिती भिताडाच्या पलीकडे.
हा, लांब काय सगळ्यांनी पंढरपूरला उतरून आता गाडी आले ते.
ए चला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bantu, happy birthday to you.
अरे वर बघ की.
हा, बघ ना रे.
चांगलं छान छान.
इथं पाक जगाय गेलं तरी खाली बघ.
कोण बंटू म्हणते, कोण शुभम म्हणते?
नाही, चांगलं झालं.
काय नेमकं म्हणायचं होतं तीच कळलं
छान आहे, छान आहे.
हा, ती काय एवढा होता
नाही.
चांगलं नाही ते.
इकडे ओढा
हा ए उडव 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 उडव.
नको का मग?
ती दुसरा ब्लास्ट कुठे गेला?
पुढे पुढे या.
परत करायचं का मग?
नाही नाही, चार चार, नको नको.
नाही नाही, चाल.
पप्पा या की.
हा
हा.
ए धर रे तू कॅमेरा धर.
कॅमेरा बंद
हम्म, थांब की बाबा.
अरे अरे,
ऐक की पिलो.
ते करू दे ना.
फोटो पण घे रे.
हा, उड.
ओ मामा कसली भिली बाई मी.
हा, पळा, उड. हे. कशा तुला मी हातात दिली म्हणते, माझ्या हातात दे म्हणलं बॅटरी.
शट लगा तिकडं.
चला ते ऑटो बॉम्ब होता की त्या दिवशी.
तुला माझ्या हातात दे म्हणलं.
नवरदेवाची ओक चाकू सांगत.
लागत.
चाकू कशाला?
काढले काढले.
काढले सगळे झाले.
ए, हम्म.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bantu, happy birthday to you. ए मला एक सांग जा बरं, बंटे म्हणू का शुभम म्हणू?
बंटीच म्हणायचं आपलं आपलं.
कोण?
मगाशी जे म्हणलं होतं ते म्हणायचं होतं.
मग मी माझ्या मी म्हणलं. आता ही ही ह्यांनी केक आणलेला होता, मी मगाचा पहिला ही ह्यांचा.
हा थोडा थोडा धाकट्या आत्याने आणलाय.
हा धाकट्यात नाही नाही <laughs> त्या मोठ्या असतात माझ्यापेक्षा, मग ती मोठी आत्या.
धाकट्या
जवळ जवळ बरोबर.
आता बोलले
ए त्याला ए त्या केकवर थोडी थोडी चटणी टाका.
केकला हात लावा.
चटणी
हा लय गोड झालं. अरे त्याला चारा र.
अरे तोंडात घालायची रे.
हा चला
त्याने खाऊन टाकला, फोटो
अरे बस बस बस.
काय
काढायचा.
काढला काढला चला.
गोविंदा वणी
काय केवढं उंच झाले हा.
ए तिकडे बघा.
सेम आहे का हाईट? सेम आहे तुमच्या दोघांची.
बर हा
हो का? आहे का? हो हो हो.
काढलं त्यानं. अरे थोडस खा.
चला इकडं बाहे बाहे की जोडी.
शिवूनच दिसतंय, बुटका दिसतंय
बघ की.
इकडे बघा.
आता.
ए फोटो काढ रे, फोटो काढ.
ए चल
तोंड बंद करून ठेवलं फोटो काढ.
तुम्ही फोटो काढायचं काम करा.
हा.
तोंड खाली.
तोंड तर बघ की माझं पहिले.
बस की बाबा. हा.
अरे कोणाची बॅटरी नाही चालू?
सगळ्या बॅटरी काय?
ही बंटूची आत्या
हम्म.
ही ध्यानात ठेवा हा. लग्नाच्या दिवशी मोर ओवळणीला कामाला येते.
ते खाली मान करतो डोळे लय असं तसं.
Okay okay.
काय लागणार एवढा चांगला व्हिडिओ काढायचा सोडून तू हाय का नाही?
धडा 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 धडा.
कशाचा फोटो राहिला एकीकडे?
तर चला
हा, इकडे बघा. Happy birthday Bantu.
Thank you
काका आणि मावशी.
पाय पड मग, पाय पड, पाय पड.
पाय पाय
पाय डुबू डुबू खाली.
लोट.
तुला कसं वाटतं?
दुस- हा.
वा काय पाहिजे की त्याला. हा, हाईट पात्र्या
हा हा
बरं काय तिला
पुतरी.
पाय बघ बघ कुठे येतं? हा सखी हा बरं आहे.
ए पाय आहे त्या बघा, जागेवर पाय आहे बघा मावशीचा.
येईल काका.
हा.
नको.
मग आहे माझी
हो, पाया पडण्याचा कार्यक्रम आहे.
वा वा नवरदेवाला पाय.
आता प्रॅक्टिस
नवरी कुठे गेली? एक
प्रॅक्टिस प्रॅक्टिस चालू आहे.
ए आपलं प्रॅक्टिस आपलं ही कॉमेडी कॉमेडी.
बरं चला फोटो घ्या एक. चला
हा.
आता सगळ्यांचा ग्रुपचा एक फोटो घेऊया.
बर्थडे पूर्ण झालेला आहे. साधा सिंपल पूर्ण झाला बर्थडे.
या या उभा राहा, चल या बस या.
ए आता ती कापल्याला दिसतोय काय?
नाही नाही त्याला बाजूला काढलं.
हे काय मावशी फोटोग्राफी करत बसते आता.
नाही.
फोटो काढ.
थांब थांब तसे थांब. ते बुफे
तर चला इकडं आता केक बिक चालू आहे खायचं मस्त मस्त.
दिसा नाही पाहिजे.
आणि आपला इकडं बर्थडे झालेला आहे पूर्ण सगळा आता.
काय टेस्टी उघडते ते उचल न्याचा डिशमध्ये आणि इकडे
ए उचल उचल का नका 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 ना सगळं. चला बर्थडे तर झाला. भाऊजी आता पार्टी कुठं हॉटेलात?
पार्टी आता थ्री स्टार मुंबई डायरेक्ट.
आता तुम्ही आलाय अचानक तर काय?
काय सगळं अचानक झाले. अचानक मी ह्यांच्यानी केले मी केलं ह्यांना थ्री स्टारला मुंबईला नेतो. हा, फक्त गाड्या बंद आहे त्या पावसामुळे आता थांबले.
तुम्ही असं चुकीचं पूर आले तर नदीला आहे का नाही?
हा, पूर आले नदीला, त्यामुळे माणसाची काळजी घ्यायला लागते. दिवाळी झाल्या बघूया.
हाय ना पिठलं भाकर तर.
हा
पाचशे रुपये पाठवा कुठे पाठवा.
तर चला आपण आता बड्डे बिड्डे झालाय मस्त.
अहो, असंच ठेवा बरं.
ए ए <laughs> चोर ए चोर ओक ओक.
एक खायला.
मला सोडून खाल्ला तुम्हाला काय वाटतं का?
चला आता मी पण केक खाते.
आपण ठेवायचं नव्हतं चालू.
तुम्ही काय कार्यक्रम चालू केलाय?
आता आम्ही ही गुलाब आहे निळ नाही जा तिकडे लय छान दिसते.
हा मला दे की मग. आणि इकडं
हे गप गप हो ऐक आता ही गुलाब
काळ तिथं तिला.
कळ नाही इथं.
अर्ध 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 होतंय का?
नाही नाही, मी म्हणू का किती मोठा.
हो की लपून ठेवलाय मग धरणं हुडकती मी तिने लपून ठेवलाय. वा वा वा.
तर हे आमच्या बहिणीला चारा लागले मी. ए ला फोटो काढा गिरा काय
हो चुप. <laughs> सांडून टाकन ती.
दडा दडा दडा.
कशाच मागा धरणं चाराचारी करताय? केक राहिला बाजूला, फुटू राहिला बाजूला एकीकडे.
ए
बडे हाय एकाचा.
बडे आहे लेकाचा.
आणि
अरे बंट्या आता या की इकडं.
अरे फोटोग्राफर इकडे की पाठदेशी.
तर चला आता झालं जेवण झाली सगळं झालं.
माझा नंबर आहे.
आता आम्ही बर्थडे झाला मस्त छान तेवढा साधा सिंपल आपला आहे का नाही?
बर्थडे झाला.
साधा सिंपल बर्थडे झालेला आहे.
हा
आणि बुधवाराच्या बाजारात वांग्याची भाजी करून न्यायला घातलेली आजच्या दिवस.
मावशीतर्फे बर्थडे झाला या.
हा
आता पुढच्या वेळेस आता लय मोठी पार्टी होईल जंगी.
बघा
हा, थ्री स्टार फाईव्ह स्टार.
कुठं कुठं विचार?
खंबा खंबा गला चकना सगळं
हा खंबा खुटणा सटना सगळंच होईल.
तसलं आहे का? ही इथं भेटत नाही तसलं काय, तू घेऊन ये तिकडनं.
बरं चला, आता आम्ही जातो घरी. छान झाला बर्थडे. तुम्हाला कसं वाटतंय कमेंट मध्ये सांगा, हाय का नाही? चला मग आता बाय बाय.
टाटा.
ए बाय बाय कर क्या ग.
कर की बाई.
बाय बाय.
हा.
Bye bye.
Bye नाही.
बाबा.